मी जे सांगतेय ते तुम्ही ना एकदम व्यवस्थित ऐका, तुम्हाला त्याचा फायदा होईल ते. आणि तुम्हाला मी कार्ड पाठवला आहे तर मेसेज येईन आणि तो मेसेज जो थांबा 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 जाऊ नका. मी जाओ, आ गए पापा. क्या रुकिए, हम खोलते हैं. पापा कब से रो रही है पापा पापा.
शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे सकाळचे नऊ आणि इकडे पप्पा चालले आहेत ऑफिसला. तर आज आहे पहिला दिवस, मी आले आहे काल गावावरनं आणि आजचा दिवसभराचा रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि मी कुठे जाणार आहे, परत पॅकिंग करते, तर सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर करते. तर चला मग.
ভালো আছো?
हाँ भालो है. चप्पल काय उतारी?
এই যে আছে, গরম লাগে, এখন গরম পড়ছে না।
नहीं तो ठीक है, अभी मौसम अच्छा है.
হ্যাঁ, গরম আছে।
क्या बनाया है आपने?
কিছু বানানো হয় না, ভাইয়া বললো কিছু বানাইতে হবে না, তুমি ধীরে ধীরে কাজ করো।
बच्चे के लिए रोटी बना दीजिएगा.
সে তো ওই বেলায় খাবে।
रोटी रोटी बना दीजिए.
হ্যাঁ, সে তো এখন খাবে না,
नहीं एक और ना खाओ,
ওই বেলায় খাবে, এখন খাবে বাবা।
ये वाला दीजिए ना, मुझे दूध गरम करना है.
দিচ্ছি, মেজে দিচ্ছি।
दूध तापायला ठेवलं, चहा करते. लाडूचे पप्पा चहा पिऊन गेलेत, मावशीने चहा बनवून दिलता. ते मला मग दोन तासामध्ये लगेच येणार आहे साईल करून. पप्पा उठले बरं का लाडो. क्या बेटा आपको?
और पापा का हल्का सा लगा
पापा ऑफिस गए हैं, आधा घंटे में आ जाएंगे. पापा ने बोला है मैं आ जाऊंगा आधा घंटे में, ठीक है?
चाहिए।
ऑफिस गए, आएंगे आधा घंटे में.
तुम गोरे पापा का,
हाँ
तुम गोरे, तुम अच्छे ना
अच्छी नहीं हूँ मैं. कौन अच्छा है?
पापा।
पापा अच्छे हैं, ठीक है.
हाँ।
मैं ख़राब हूँ, मम्मी ख़राब है. हाँ, इतना दिन संभाला मैंने आपको. हाँ, अज्जी के घर पे दो महीना इतना अच्छे से संभाला, फिर भी मम्मी ख़राब है. हाँ. ते लाडूला थोडासा दलिया बनवते नाश्ता. ते माझा चहा बनला आहे. क्या बन गई लाडो?
डॉक्टर।
डॉक्टर बन गई. सकाळी सकाळी डॉक्टर बनली बघा झोपेतून उठून.
मम्मा मम्मा ये
चल तर तुझे केस बांधते, आंघोळ करून घे. चल बेटा, चलो नहा लेंगे बेटा.
ये रखा, मम्मा ये पान दे कान पे लगा
नहीं मैं नहीं लगाऊंगी, चलो नहाने चलो, चलो चलो नहाएंगे, चलो बेटा.
लगा ना चल।
इकडे मी भेंडी बनवतीये, भात बनवलाय, इकडे भात बनवलाय, चपात्या मावशींनी बनवलंय.
हे ना एवढं सुंदर आहे ना, लाडूच्या पप्पांनी आणलं. मागच्या वेळेस पण आलते ना घ्यायला, तेव्हा पण त्यांनी आणलं होतं हे. बघा ना किती छान आहे बघा. पण ना काय होतं ना, दोन तीन दिवसांनी ह्याचे फुलं सुकतात ना आणि मग मला हे फेकून द्यायला फार वाईट वाटतं. मी त्यांना नेहमी म्हणते तुम्ही हे आणत नका जाऊ, मला फेकून द्यावं लागतं, कारण की किती ठेवणार घरामध्ये हे असं. आणि जाओ आ गए पापा, केव्हाची रडती पापा पापा.
বাপি এইটা জ্বালিয়ে দেবা, লামায় ডালবা না, মেশিনে জ্বালিয়ে দেবা একবার।
हाँ रखिए बाल्टी में,
লামায় রাখো আবার।
रुकिए हम खोलते हैं. पापा कब से रो रही है पापा पापा.
पापा पापा.
क्या? अरे जा जा, क्या हुआ? तो बताओगे ना कि हाँ ये नहीं डालना है मुंह में, वो डालना है मुंह में. नहीं मेरा बच्चा नहीं.
ऐका ना, याची चावी सापडत नाही मला. आठवते का तुम्हाला कुठे ठेवली चावी? चावी नाही सापडत आहे.
आ, आ,
क्या बेटा मिस कर रही थी तो आ गए ना पापा, फिर मिलो गले मिलो, आ गए पापा, मिलो गले मिलो.
अच्छा अच्छा, sorry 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 sorry.
अ, मिल गया चावी. बघा यांच्या पर्समध्ये होती चावी, केव्हा कपचं चावी त्यांच्या सॅकमध्ये होती चावी.
अच्छा नहीं जाएंगे पापा, नहीं जाएंगे.
तर चला मग आता या सगळ्या बॅगा रिकाम्या करते. याच्यामध्ये मसाले आहेत आणलेले, ते अजून काढलेच नव्हते मी. ते मसाल्याचे मसाले डब्यामध्ये काढते. आणि खूप सारे कपडे आहेत माझे धुवायचे, मशीनला कपडे वगैरे टाकते मी. आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर चला मग. हे ना पप्पाने शर्ट ऑनलाईन मागवलं होतं. हे बघा पापा की जान. आता दाखवलं मला, म्हणे बघ ना हे शर्ट मी मागवलं लाडोसाठी. खूप सांभाळून आणले हे पापड. हे बघा एक पण तुटला नाही. हे बघा डब्यात ठेवते काढून. तर चला मी पापड तळते. लाडूचे पप्पा आले आहे, त्यांना जेवायला वाढते.
हाँ, मैं ऑफिस गया था
लाडूच्या पप्पांना जेवायला वाढते, पापड तळते थोडेसे.
इसीलिए पापा गाड़ी लेके जा रहे हैं। जल्दी से पूरी के घर से फोन आया हुआ था क्या?
इकडे लावले आहेत मशीनला कपडे, थोडे थोडे करून लावले आहेत, कारण की एवढे सगळे कपडे आहेत ना ते एक खटी बसत नाही. मग अर्धे कपडे लावले आहे आणि बाकीचे ठेवले आहे ते खाली. तर ते काढल्यानंतर हे कपडे मी टाकते मशीनमध्ये. तर चला लो बेटा ब्रश करो.
अच्छे से ब्रश करना और नहाने चलिए. इकडे झाली आहे लाडूची आंघोळ. हे बघा.
हैया. शुभ सकाळ, कशा तुम्ही ते मस्त.
हां, गुड गर्ल,
शुभ सकाळ, कशा तुम्ही ते मस्त.
Very good.
शुभ सकाळ, कशा तुम्ही ते मस्त.
आता मी बोल, आता मी मराठी शिकणार व तुमच्यासोबत मराठी बोलणार.
आता आता मी मराठी शिकणार आभार तुमच्यासोबत मराठी बोलणार.
तू तू तिकडे झोप, मम्मा आंघोळ करून येते. हा बेटा, झोप.
सगळे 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 मैं
हम्म? क्या? सो जाइए ना ठीक से, मम्मा आती है नहा के बेटा.
सगळे मैं सगळे.
हाँ ठीक है. हमेशा बदमाशीपणा करना जरूरी है आपको? हाँ, ते बघ, हिला ना काहीतरी ना काहीतरी करायचं, हिला हिला शांत नाही बसायचं असं हिच्यावाला. आता ही जशी जशी मोठी होत चालली ना तशी तशी इतकी आगाऊ होत चालली ना. मम्मीचं तर काय, मम्मी का तर कुछ सुनेगी नहीं है ना. नाही <laughs> मारू का? हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर काल आम्ही आलो, तुम्ही माझा कालचा व्हिडिओ बघितला.
शुभ सकाळ, कशा तुम्ही ते मस्त.
<laughs> शुभ सकाळ नाही बोलणार, कारण की बारा वाजून गेलेले आहे आणि मला उशीर झाला आहे आंघोळ करायला, कारण की घरात खूप कामं होती ना.
आधी मैं
थांब ना, प्रवासामधून आल्यानंतर काय ए बाळा तोंडात नको घालू.
मालूम मैं
तर प्रवासामधून आले काल, तर मग घरामध्ये खूपच.
कुछ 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 तुम परेशान कर लिया मुझे.
तुम मुझे परेशान कर रही हो, लोगों ना मैं वीडियो बना रही हूँ ना. <laughs> आणि चला मग आजचा पहिला दिवस माझा तिकडनं आल्यानंतरचा जो काही असेल तो तुमच्यासोबत शेअर करेल. आणि हो, मी जाणार आहे वीस दिवसांनी, म्हणजे मी आता मला परत पॅकिंग सुरू करायची आहे. तर एक पंधरा ते पंधरा दिवसांनी मी चालली आहे पुन्हा एकदा बाहेर. तर मी कुठे चालली आहे या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मी तुम्हाला सांगते की मी कुठे जाणार आहे. ठीक आहे, तर चला मग. तर माझे कपडे झाले धुवून, थोडंसं ना आता आफ्टर वॉश टाकते आणि एकदा पिळून घेते.
मसाले आणलेले या डब्यांमध्ये भरते. हा आहे कांदा मसाला, अंबारी कांदा मसाला, आणि हा विराजला खूप आवडतो. तर विराज पण येणार आहे. त्याचे एक्झाम कशी चालू आहे तुम्ही सर्वांनी विचारलं तर छान चालू आहे एक्झाम त्याचे. त्याचा फोन आला होता मला की मम्मी मला एक्झाम छान जात आहे, आणि तो पण येणारच आहे काही दिवसांनी इकडे, म्हणूनच मी मसाला अगोदरच आणून ठेवला आहे. हा आमच्या संगमनेरचा मसाला आहे, चंदन बेडगी मिरची. तर चला मग हा पण भरते.
आता मला नावं लिहून ठेवावं लागेल, नाही तर कोणती कोणती काय लक्षात राहायची नाही माझ्या. आता धाक झाकणावर नावं लिहून ठेवावं लागेल. हॅलो, तर आता बसली आहे मी निवांत. सगळे बॅगा वगैरे खाली केले आहे, सगळे कपडे आपल्या आपल्या जागी लावले आहे. आणि दुसरी गोष्ट, मला पुन्हा पॅकिंग करायची आहे आणि मी परत कुठे चालली आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर आणि दुसरी गोष्ट, मला माझ्या व्हॉट्सअपला दोनशे मॅसेज आलेले आहे. किती? दोनशे मॅसेज आले आहे की ताई ॲड्रेस सेंड कर, तुझ्या भावाला दारू सोडवायला कुठे घेऊन गेली होती, त्याचा ॲड्रेस सेंड कर. तर सगळ्यांना मी कार्ड पाठवलेले आहेत, प्रत्येकाला मी पाठवलं आहे कार्ड. आणि कुणाला कार्ड पोहोचलं नसेल त्यांनी मला कमेंट करा की ताई आम्हाला नाही भेटलं. तर माझा फोन नंबर आहेत याच्या अबाउट सेक्शनला, तिथून घ्या आणि मला मेसेज करा. तुम्हाला एक दोनच मिनटामध्ये मी कार्ड जिथे मी माझ्या भावाला घेऊन गेले ते मी तुम्हाला पाठवून देईन. आणि दुसरी गोष्ट की मला तुम्हाला काही गोष्ट सांगायची पण आहे. आता एवढे जण तिथे जाणार, बरोबर का नाही? तर मी प्रत्येकाला मॅसेज पण केला आहे. तुम्ही तिथे गेल्यावर तिथे कसं असतं ना, ते डॉक्टर जेव्हा नाकात आणि औषध वगैरे टाक टाकतात ना, तेव्हा आपली एक मीटिंग घेतात. म्हणजे त्यांच्या पेशंटसोबत जे कोणी आले असेल ना त्यांची मीटिंग घेतात. मग त्या मीटिंगमध्ये त्यांना विचारतात की तुम्ही बघितलं आहे की सगळ्यांची मीटिंग घेतली, मी व्हिडिओमध्ये टाकले पण आहे ना. तर तिथे विचारतात की तुम्हाला कुणी पाठवलं आहे. तर तुम्ही तिथे गेल्यावर माझं नाव सांगायचं, हां अनिता देवरेंनी पाठवलं आहे, चॅनलवर तुमचा व्हिडिओ आहे, असं त्यांना सांगा बरं का डॉक्टरांना. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जायचं कसं काय, कोणत्या वेळी तुम्हाला जायचं आहे ते सगळं मी तुम्हाला सांगते. तर मी गेली होती सकाळी पाच वाजता गेली होती मी, बरोबर. आणि मी तिथे पोहोचले जवळजवळ नऊ नऊ साडेनऊला मी तिथे पोहोचली. तर पहिले ना पंचवीस नंबर घेतात, ठीक आहे. मी जे सांगते आहे ते तुम्ही ना एकदम व्यवस्थित ऐका, तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर पहिल्यांदा पंचवीस नंबर घेतात ते, आणि पंचवीस नंबर सकाळी दोन वाजेपर्यंत ते होतात. म्हणजे कारण की ती प्रोसेस असते, दोन ते तीन तासाची असते प्रोसेस. आणि दोनच्या नंतर मग पंचवीस नंबर घेतात. तर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला जर तुम्ही समजा नाशिकवरून जाणार असाल, कुणी कुठल्याही गावावरून जाणार असाल, तर तुम्हाला तिथे रात्रीच निघायचं आहे, जेणेकरून तुम्ही तिथं सकाळी सकाळी सहाला तिथे पोहोचणार. जिथे औषधं देतात ना ज्या गावात, तिथे तुम्ही सकाळी सहाला जर पोहोचले तरच तुमचा नंबर हा पहिल्या पंचवीसमध्ये येईल. नाहीतर तुमचा नंबर दुपारी दोनच्या नंतर तुम्ही जर उशीर म्हणजे दोनच्या नंतर जर तुमचा नंबर आला तर मग तुम्हाला अख्खा दिवस पण जाणार आणि अख्खी रात्र पण, परत तुम्हाला ती अख्खी रात्र पण जाणार.
बरोबर का नाही? तर त्याकरता मी एक तुम्हाला हे सांगते आहे की जे म्हणजे मी तिथे गेली आणि लास्टला पंचवीसावा माझा नंबर होता, एकदम लास्टला. ते पंचवीसावा नंबर मला भेटला आणि तो जर गेला असता तर मला मग पुन्हा मग दुसऱ्या बॅचला, तिथे दोन बॅच असतात, द सकाळी एक दहाची असती, दहा वाजता पंचवीस पेशंट आणि दुपारी दोनच्या नंतर पंचवीस पेशंट घेतात, असं असतं. तर सकाळी सकाळी गेलेलं कधीही बरं असतं. त्याच्यामुळं तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही रात्री अकराला निघा किंवा रात्री बाराला निघा, एक वाजता निघा, रात्रीचा प्रवास करा ना, काय फरक पडतोय. आणि तिथं जाऊन सकाळी सकाळी आपला पहिल्या याच्यामध्येच नंबर लावा तिथे. आणि तुम्हाला मी कार्ड पाठवलं आहे, कार्डावर नंबर आहे, अगोदर तुम्ही फोन करून तिथे नंबर लावा. ते पहिले फोनवरचा नंबर बघतात, फोनवर तुम्हाला मॅसेज येईल की तुमचा नंबर कन्फर्म झाला आहे, तर मॅसेज येईल आणि तो मॅसेज जो असतो फोनवरचा तो तिथे गेल्यावर सांगायचं की आम्ही हा फोन केला होता, आम्हाला हा नंबर भेटला होता, पण फोनवरून आपण जेव्हा नंबर लावतो तो नंबर तिथं घेत नाही. आपण जेव्हा समक्ष तिथे पोहोचू त्याच वेळेस जो नंबर तिथे आपला लागेल तोच नंबर ते आपला ग्राह्य धरला जाईल. असं समजू नका की आम्ही फोनवरनं पहिलाच नंबर लावला आहे, असं समजायचं नाही. मी फोन केला तेव्हा माझा सातवा नंबर होता, पण तिथं जेव्हा मी गेले तेव्हा त्यांनी म्हटले की नाही, फोनवरचा नंबर आम्ही ग्राह्य धरत नाही, पण हां फोनवरनं तुम्हाला नंबर लावायचा आहे आणि जो मेन नंबर असतो तो तुम्हाला इथे आल्यानंतरच तुम्हाला लावायचा आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की तुम्ही रात्रीच निघा. माझ्या मला नाही माझ्या कुठल्याही ताईंना तकलीफ व्हावं मला वाटत नाही. आणि माझ्या एवढे सगळे सबस्क्रायबरांना एवढं सगळं प्रॉब्लेम आहे, म्हणजे मला इतके मेसेज आलेले आहेत की ताई माझा भाऊ, माझा नवरा, म्हणजे प्रत्येकाचे घरामध्ये हे प्रॉब्लेम आहेत की मी प्रत्येकाला ते कार्ड पाठवलेलं आहे आणि तुम तुम्ही तुमच्या हिशोबाने जा, ठीक आहे. आणि खूप लांब लांबचे मला मेसेज आलेले आहेत, स सातारा, मुंबई, नाशिक, खूप खूप लांब लांबचे मला आलेले आहे मॅसेज. तर ठीक आहे, जाताना काळजी घ्या. आणि दुसरी गोष्ट, जाताना चपात्या, चटणी, पाणी बिनी सगळं संग घेऊन जा, ठीक आहे. आणि पेशंट, तुमचं पेशंट जे असेल त्यांना आता ते कसे असतात पेशंट लोक कसे असतात, आम्ही माझा भाऊ कसं म्हणायचं मी दारू पिणारच, तर पिऊ द्या, काही होत नाही. तिथं गेले का ते डॉक्टर लोक बरोबर औषध वगैरे देतात, ते आपाप सगळं काही गोष्टी क्लिअर होतात. त्याच्यामुळे ते टेन्शन घेणं घ्यायचं नाही की आमचा पेशंट पण आता माझ्या भावा तर संघ बाटली घेऊन गेला होता, माझा भाऊ काय सांगायचं, ती बाटली घेऊन गेलेली, आम्ही परत आणली ती बाटली, नाही पिला तो. आणि सकाळी पिऊन सुद्धा निघाला होता माझा भाऊ. सकाळी पाच वाजता तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेलच, कसं करतोय, नाही मला पाहिजे, नाही मला, अरे म्हटलं पी, पण तू चल माझ्याबरोबर. तर पेशंटला नेताना इतकं प्रेमाने त्यांच्या संग बोला ना की पेशंट स्वतःहून तुमच्यासोबत आलं पाहिजे. असं जबरदस्ती धरून बिरून असं घेऊन नका जाऊ, प्रेमाने पेशंटबरोबर बोला आणि पेशंटला तुम्ही समजून सांगा अशाने असं सगळ्या गोष्टी, आणि पेशंटला घेऊन जा. आणि झालंच माझ्यामुळे जर तुमचा दारू सुटली तर मला खूप आनंद होईल की एवढं सगळ्या ताईंचे संसार वाचतील, मला आनंद होईल. आता माझ्या भावाची दारू सुटली आहे, जवळजवळ पाच सहा दिवस झाले माझा भाऊ दारू पिलेला नाही आहे. आणि दुसरी गोष्ट,
माझा भाऊ असं दिवसभरामध्ये ना असं एक सेकंद पण तुम्हाला असं चांगलं वाट दिसणार नाही, इतका त्याच्या आहारी गेलता माझा भाऊ. पण एक पाच सहा दिवस झाले तो पिलेला नाही आहे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला मला सांगायची आहे, जेव्हा तुम्ही तिकडनं औषध देऊन आणतात तेव्हा ते आपल्याला तीन पुड्या असतात पावडरच्या, त्या तीन दिवस सकाळी सकाळी आपण पेशंटला द्यायच्या असतात. आणि त्याच्यानंतर पेशंटला आहे ना कसं होतं, सारखी झोप येते पेशंटला, तर झोपून द्या, फक्त त्यांना वेळेवर जेवायला घालायचं, पेशंटला उठून उठून जेवण घालायचं आणि त्यांना दारूची वासना होणार नाही, दारू पिणार नाही, काय नाही काय नाही. आणि अजून एक काही बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, तुम्ही तिथं जेव्हा जाणार ना ते डॉक्टर तुम्हाला समजून सांगते. इतके छान डॉक्टर आहे ना, ते प्रत्येकाच्या पेशंटला बोलवतात आणि प्रत्येकासंग बोलतात आणि खूप छान समजून सांगतात. तर तुम्ही तिथे गेल्यावर याच्या पुढे पण भरपूर प्रोसेस आहे, तर तुम्हाला ते डॉक्टर सांगतील, मी काही इथे सांगू शकत नाही. पण मला एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होतं की तुम्ही जेव्हा जाणार तेव्हा तुम्ही रात्री बाराला एकला अशा वेळेस तुम्ही निघा, किंवा पहाटे पहाटे लवकर निघा. मी तर पहाटे पाचला निघाली होती म्हणून मला तो माझा पंचवीसमध्ये नंबर आला. तर तुम्हीही लवकर निघा. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या रिस्कवर तुमच्या पेशंटला घेऊन जा, माझी रिस्क नाही. मी माझ्या भावाला मी बोलले होते की मी माझ्या रिस्कवर घेऊन चालले, पण तुमचे पेशंटला तुम्ही तुमच्या रिस्कवर घेऊन जा. असं नाही की अनिता ताईंचा ताईचा व्हिडिओ बघितला आणि तुम्ही <laughs> चालले, असं करू नका, मला संकटामध्ये टाकू नका प्लीज. तुम्ही तुमचं पेशंट कसं आहे काय आहे तशाने त्याच्याने काही होत नाही म्हणा, असं नाही की मी तुम्हाला घाबरवते, त्या औषधाने काहीच होत नाही, ठीक आहे ना. थोडं उलटी विलटी होती आणि माझ्या भावाला झालं तर त्रास, तर मी दुसऱ्या दिवशी त्याला सलाईन लावलं, थोडंसं त्याला ताकद वगैरे नाही का, मळमळ वगैरे थांबली, तर त्याला बरं वाटलं. पण तुम्ही तुमच्या पेशंटला, मी अजून एकदा बोलते, तुम्ही तुमच्या रिस्कवर तुम्ही घेऊन जा, ठीक आहे. आणि तिथे पे डॉक्टरांना सांगा, माझं नाव सांगा, माझ्या चॅनलचं नाव सांगा, काही प्रॉब्लेम नाही. पण आणि दुसरी गोष्ट, तुमच्या पेशंटची दारू सुटल्यावर मला नक्की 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 कमेंट करा की ताई आमच्या पेशंटची दारू सुटली आहे, ठीक आहे. मला नक्की कमेंट करा आणि या व्हिडिओच्या खालीही छान छान कमेंट्स करा, ठीक आहे. तर आणि आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांनी मला खूप सारी साथ दिली आहे, मला समजून घेतलं आहे, मला एवढं छान छान कमेंट केलं आहे, मला खूप छान वाटलं की तुम्ही सगळेजण मला एवढं सपोर्ट करता, एवढं प्रेम देतात आणि छान वाटतंय मला सगळ्या गोष्टी. तर ठीक आहे, तर चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. थांबा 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 थांबा, जाऊ नका. मी बाय बोलले तुम्हाला, पण ना नंतर मी व्हिडिओ व्हिडिओ बघितली, माझा एक बोलायचं राहून गेलं. तुम्ही मला परत कमेंट केली असती की ताई तू कुठे चालली आहे, परत पॅकिंग करतीये, कारण की तुम्ही थंबनेल बघून आतमध्ये आलाय व्हिडिओमध्ये, बरोबर का नाही? थंबनेल बघितला असेल की माझी पुन्हा पॅकिंग सुरू. तर ॲक्च्युली मी एक पंधरा दिवसांनी मी चालली आहे परत सासरी चालली आहे. सासरी माझ्या मिस्टरांनी तिकीट काढलं आहे, माझ्या नंदेच्या घरी चालले आहे मी पंधरा वीस दिवसांनी. आणि तसं तर मला जायचं नव्हतं, पण आता मिस्टरांनी तिकीट काढलेलं आहे, तर त्यांची जायची इच्छा आहे त्यांच्या आईला भेटायचं आहे. आता जसं मी माझ्या आईकडनं आली म्हणल्यावर मग त्यांना पण त्यांच्या आईला भेटायची इच्छा झाली ना. तर ठीक आहे, तर म्हटलं मग आता परत पॅकिंग माझी सुरू, असं माझ्या थंबनेलमध्ये आहे की पुन्हा पॅकिंग सुरू. तर आता चला मग ठीक आहे, तर चला मग मग बाय.